नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेतील सायली अर्जुन या जोडीबरोबर सर्वच कलाकार हे घराघरात लोकप्रिय आहेत. तर या मालिकेत चैतन्य देशपांडे ही भूमिका अभिनेता चैतन्य गडकरी साकारताना दिसतो. मालिकेत अर्जुन सुभेदार बरोबर असणारी त्याची मैत्री खूपच लोकप्रिय आहे. चैतन्य सोशल मीडियावर विशेष सक्रिय असतो. मालिकेसंदर्भातील आणि वैयक्तिक आयुष्यातील बऱ्याचशा गोष्टी तो सोशल मीडियावर शेअर करत असतो. अलीकडेच त्याने त्याच्या एका मैत्रिणीसोबतचा फोटो शेअर केला, पण ती त्याची गर्लफ्रेंड नाही आहे असं त्याला वारंवार सांगावं लागतंय. तर चैतन्यने संजना पाटील या अभिनेत्रीसोबतचा एक फोटो आणि व्हिडिओ शेअर केला आहे. याआधी त्याने एकमेकांसोबत विविध पोस्ट केल्या होत्या. तर नुकताच या दोघांनी एक फोटो शेअर करत त्याला कॅप्शन दिलं आहे, बॉन्ड एक चांगला बॉन्ड जो आमच्यामध्ये आहे. त्यानंतर त्याने असंही लिहिलंय, कृपा करून यानंतर मेसेज करू नका की ती माझी गर्लफ्रेंड आहे की नाही. हे प्री वेडिंग शूटही नाही आहे आणि मी तेवढा नशीबवानही नाही. याशिवाय चैतन्याने या पोस्टवर एक कमेंट केली आहे, ज्यामध्ये तो लिहितोय, मला दोन गोष्टी स्पष्ट करायच्या आहेत. एक तर ही जागा खूप सुंदर आहे, ठाण्यात मी आहे कोळीला नक्की भेट द्या. आणि दुसरं कॅप्शन वाचा, ती माझी गर्लफ्रेंड नाही आहे. चैतन्याने संजना त्याची गर्लफ्रेंड नसल्याचे वारंवार सांगितले आहे. तरी नेटकरी या दोघांच्या फोटोवर कमेंट्स करून तुम्ही कपल्स आहेत का असं विचारताना दिसत आहेत. तर मंडळी, तुम्हाला ठरलं तर मग या मालिकेतील चैतन्याची भूमिका आवडते का आणि एकंदरीत ठरलं तर मग या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा.